राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता काय झालं आहे, या स्पर्धेच्या युगात, या धावपळीच्या युगात माणूस मात्र भरपूर व्यस्त झाला आहे. पैसा आणि पैशाच्या मागं माणूस धावतोय, रात्रंदिवस स्वतःला व्यस्त करून घेतलं आहे माणसांना. पण यात काय झालं आहे मित्रांनो माहिती आहे का? माणसातली माणुसकी, माणसातला जिव्हाळा, मैत्री ह्या सगळ्या गोष्टी माणूस थोडा थोडा आता विसरत चालला आहे. मित्रांनो, मी असा कधीच म्हणणार नाही का तुम्ही पैसा कमवू नका, पैशासाठी मेहनत करू नका, मेहनत केल्याशिवाय पैसा भेटत नाही असा मी तुम्हाला म्हणणार नाही. मित्रांनो, पैसा कमवू नका, जरूर कमवा. तुम्ही, मी, आपण एवढी मेहनत करतोय, एवढी धडपड करतोय, हे केवळ प्रपंचासाठी आणि पैसा कमवण्यासाठीच ना. पैसा हा व्यवहारासाठी उपयुक्त आहे, पैशाशिवाय काही व्यवहार चालते नाही मित्रांनो, हे पण सत्य आहे. पण पैसा कमवायच्या नादात जी धावपळ आपण करतोय ना, पैसा पण कमवा आणि पैशाबरोबर आपण आपली नाती जपा, मैत्री जपा आणि माणसं पण कमवा. एक साईडला पैसा कमवा, एक साईडला माणसं कमवा. पैसा आज येईल, उद्या जाईल, पण आपल्या आयुष्यात जे अनमोल माणसं आहेत, आपल्यावर प्रेम करणारी ही माणसं जर आपल्यातून एकदा तुटली ना तर ती आपल्याला पुन्हा भेटते नाही मित्रांनो. कारण माणसांची मनं जोडणं एकदम कठीण आहे. पैसा कितीही कमवू शकतो आपण. आणि मित्रांनो, मी एक सांगतो, आता ह्या कितपत खरं आहे मला कमेंटमध्ये आपण नक्कीच कळवा. सगळ्याच गोष्टी ह्या आपल्याला पैशाने विकत नाही भेटता येते, सगळ्याच गोष्टी पैशाने घेता येत नाही मित्रांनो. काही गोष्टीसाठी आपल्याजवळ माणुसकी असणं गरजेचं आहे, माणसं असणं पण गरजेचं आहे ना. पैशाना तुम्ही पंचपक्वान्न म्हणजे पाच पक्वानाचं अन्न खाऊ शकतात, सो सोन्याच्या ताटात जेवू शकतात, पण ही जी भूक आहे ना, ही भूक नाही विकत घेऊ शकत मित्रांनो. तुम्ही महागड्या गादीवरती, पलंगावरती झोपू शकतात, पण झोप नाही विकत घेणार मित्रांनो. पैशाना तुम्ही इतर माणसं कमवाल, फक्त पैशासाठी तुमच्याकडं भरपूर नाती जोडली जातील, पण जी खरी प्रेमाची नाती आहेत ना, ती जर तुटली ना, ती तुम्ही पैशांना सुद्धा विकत घेऊ शकणार नाही मित्रांनो. पैशांना माणसाचा हृदय कधीच विकत घेता येत नाही, हे सत्य आहे मित्रांनो. फक्त स्वार्थासाठी तुमच्याकडं पैसे म्हणून स्वार्थासाठी तुमच्याकडं भरपूर माणसं येतील, पण खरे हृदयाची माणसं कधीच तुमच्याकडे येणार नाही, कारण त्यांच्याकडं निस्वार्थी भावना असते.
हे हा जन्म आहे ना मित्रांनो, एकदाच आहे, पुन्हा पुन्हा हा जन्म नाही. तुम्ही जर एखाद्या नदीत बुडत असाल तर तुमच्याकडे अमाप संपत्ती असली ना तरी ती संपत्ती तुम्हाला वाचवा येणार नाही. तर तुमच्यातली माणुसकी आणि माणूसच तुम्हाला वाचवायला येऊ शकतोय. अनमोल किमतीची माणसं पण जोडा, पैसाही कमवा, पैसा आवश्यक आहे मित्रांनो. तसेच एक दुसरी गोष्ट मी महत्त्वाची आपल्याला सांगणार आहे आज, का आपल्याला जर यश मिळवायचं असेल ना, यश प्राप्त करायचं असेल ना, तर यश प्राप्त करण्यासाठी कुठलाही शॉर्टकट मार्ग नाही आहे. ह्या दोन गोष्टी मी आज सांगतोय, पैसाही कमवा आणि माणसंही कमवा, माणसं महत्त्वाची आहेत. आणि दुसरा मुद्दा असा आहे का यश तुम्हाला प्राप्त करायचं असेल ना तर यश प्राप्त करण्यासाठी कुठलाही शॉर्टकट नाही आहे. त्यासाठी तुम्हाला म्हणजे आता समजा उदाहरणार्थ जरा एखाद्या विहिरीतून तुम्हाला शिडीनं वर यायचे तर तुम्ही डायरेक्टली खालून वरती उडी मारू शकणार नाही, किंवा शिडीनं वरती एखाद्या ठिकाणी जायचे तुम्हाला डायरेक्ट वर उडी मारू शकणार नाही. तुम्ही तुम्हाला प्रत्येक पायरीवर चढूनच जावं लागणार, प्रत्येक शिडीचा पावकावर चढूनच जावं लागणार आहे. मंदिरात जरी जायचं असलं तुम्हाला देवाचं दर्शन घ्यायचं असलं ना, देव जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला प्रत्येक पायरी उंचावर किंवा डोंगरावर तुम्हाला पायरीच चढून जावं लागेल, डायरेक्ट डोंगरावर उडी मारता नाही येणार मित्रांनो. आणि डायरेक्ट उडी मारली तर कदाचित आपला पाय घसरून आपण पडू शकतो मित्रांनो, हे तर माहीत आहे आपल्याला. म्हणून कोणत्याही म्हणजे क्षेत्रामध्ये डायरेक्टली कधीच म्हणजे हळूहळूच पुढं जा, मेहनत करा, सातत्य ठेवा आपल्या कामामध्ये, तरच तुम्ही यशस्वी व्हाल मित्रांनो. म्हणजे उदाहरणार्थ काही ठिकाणी आता इमारतीवर चढायला काही ठिकाणी लिफ्ट आहेत, पण शॉर्टकट म्हणजे यशासाठी कुठलीही लिफ्ट नाही, तुम्हाला स्टेप बाय स्टेप पायरीनं चढत जावं लागणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही रस्त्यानं जात असणार आहेत त्या रस्त्यामध्ये तुम्हाला म्हणजे यशाकडे जात असताना, यश प्राप्त करत असताना रस्त्यात मात्र तुम्हाला अनेक काटं, अनेक संकटांना तोंड द्यावं लागणार आहे. ह्या आम्ही अनुभवला आहे, अनेकांनी अनुभवला आहे, आपण पण अनुभवत असालच. वाईट माणसं भेटतील, वाईट रस्ता दाखवणारी माणसं भेटतील, वाईट बोलणारी माणसं भेटतील, पण आपण मात्र आपल्याला पटल अशाच रस्त्याने जा. आता यूट्यूबमध्ये सुद्धा तसंच आहे मित्रांनो. जो आम्हाला अनुभव आहे येत्या तीन वर्षाचा, का काही लोकांचा असे का आज चॅनल चालू केला, काल चॅनल चालू केला, असं वाटतं आहे का लाखो यूज यावा त्याला, पण असा कधीच होणार नाही. मग असं आणि या यूट्यूबमध्ये सुद्धा सक्सेस व्हायसाठी ना मित्रांनो असा कुठला शॉर्टकट नाही. असा जर शॉर्टकट असता ना तर आम्ही तीन वर्ष मेहनत केलीच नसती, कधीच लाखो सबस्क्रायबर असतं आमचं.
पण तीन वर्ष आम्ही मेहनत करतोय, तरी पण स्टेप बाय स्टेप एक एक पायरी चढतच पुढे चालू आहे. थेंबे थेंबे तळे साचे, तशा पद्धतीनं मित्रांनो. आणि मेहनत कोणत्याही गोष्टीमध्ये सातत्य ठेवा, नियमितपणा ठेवा आणि शिकत जा. आज आपण जो ज्या रस्त्यानं चालू आहे ना त्या रस्त्यानं जात असताना किती अडचणी आहेत आणि त्या अडचणीवर मात कशी करायची ह्या शिकत चला मित्रांनो. आणि यूट्यूबमध्ये तसंच झालं आहे मित्रांनो. आता स्पर्धा भरपूर झाल्या ती आणि अनेक स्पर्धा झाल्या आणि या स्पर्धेच्या युगात आणि या इथं या यूट्यूबमध्ये एवढी गर्दी झाली ना, तर अफाट गर्दी. कोणाचं चॅनल ग्रोथ होतं, कोणी कोणा चॅनल सोडून पण दिलं नाही ग्रोथ होत. पण मित्रांनो कधीच हार मानायची नाही. तुम्ही कंटिन्यू तुमचा व्हिडिओ टाकीत राहा, कंटिन्यू, पण रोजचा व्हिडिओ टाका, आजचा व्हिडिओ उद्याचा व्हिडिओ, त्यासाठी अभ्यास करीत चला. हा व्हिडिओ चांगला, एखादा व्हिडिओ जर चांगला व्हायरल झाला तर तो कशा पद्धतीनं व्हायरल झाला तशाच पद्धतीनं तुम्ही कॉन्टेंट बनीत चाला. कधी शॉर्टकट मार्गाने जाऊ नका. यूट्यूबमध्ये सुद्धा काही लोक मला म्हणतात, म्हणजे बऱ्याच जणांनी विचारलं का सबस्क्रायबर विकत भेटतात का, वॉच टाईम विकत भेटतोय का? सबस्क्रायबर, वॉच टाईम सगळ्या गोष्टी विकत यूट्यूबमध्ये भेटत आहेत, पण कधीच घेऊ नका, काही उपयोग नाही त्या गोष्टीचा. तुम्ही तुमच्या मेहनतीनं पुढे जा. आणि म्हणतात ना, मेहनतीचं फळ ह्या खरंच गोड राहतं मित्रांनो. आणि मग चाखा. तुम्ही जर एखादा आंबा लावला ना तर तो आंबा जर मोठा झाला आणि त्याची फळं जर तुम्ही खात असाल तर तुम्हाला तुमच्या कष्टाची जाणीव होईल की हा आंबा आपण कसा जगवला आहे आणि तुम्हाला आनंद वाटेल. पण हा काही गोष्टी सहजासहजी मिळाल्या त्या गोष्टीची किंमत कळत नाही मित्रांनो. म्हणून कोणती मेहनत करा, स्टेप बाय स्टेप. तुम्हाला यश प्राप्त करायचं असेल तर यशासाठी कुठलाही शॉर्टकट, कुठलीही लिफ्ट नाही. तुम्हाला शि एक एक पायरीवर चढत जावं लागणार आहे, एक एक शिडीच्या पावकावर चढत जावं लागणार आहे. आणि या जगात मित्रांनो तुम्हाला मी एक सांगतो, तुम्ही कितीही पैशाच्या मागं जावा, कितीही पैसा कमवा, पण हे कमवत असताना पैसा पण कमवा, तो पण महत्त्वाचा आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी कमवत असताना आपण आपली अनमोल नाती माणसं ही कमवा. पैशावाल्या माणसाला नाती भरपूर राहतात, पण त्या खऱ्या मानाची नाही राहते मित्रांनो. तर मित्रांनो पैसा कमवा, माणसं पण कमवा आणि यश प्राप्त करायचं असेल तर मेहनत करा. मी आपल्याला पहिल्यापासून सांगतो मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपण जर चॅनलवर नाही असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक हाईप पण करा, लाईक करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.